नातं कमजोर झाल्यावर किंवा तुटण्यापर्यंत गेल्यावर मोठ्या मोठ्या गोष्टीवर चर्चा होते, पण खरं तर सत्य हे असतं की काही छोट्या छोट्या कारणामुळेच नात्यात नकारात्मकता येऊ लागते. या छोट्या छोट्या गोष्टी पुढे जाऊन मोठं रूप धारण करतात व नातं तुटण्याच्या मार्गावर येऊन जातात. जरी या गोष्टीमुळे नातं तुटलं नाही किंवा जोडप्याने वेगळा होण्याचा निर्णय नाही घेतला तरी या गोष्टी एक प्रकारे डोकेदुखी बनून राहतात, ज्यामुळे प्रेम दिवसेंदिवस कमी होत जातं. नातं एका बाजूने टिकत नाही, त्यामुळे एकाने सुखी व आनंदी नात्यासाठी कितीही जीवापाड प्रयत्न करू देत, जोपर्यंत दुसरा त्याला साथ देत नाही तोपर्यंत परिस्थिती बिघडलेलीच राहू शकते. प्रेम दिसतं तितकं निभावणं सोपं नक्कीच नसतं. एकदा का त्या फिलिंगमध्ये अडकलं तर वाद झाल्यावर धड नात्यातून बाहेरही पडू शकत नाही आणि नात्यात आनंदाने राहूही शकत नाही. म्हणून अशा गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात ज्या नात्यातील डोकेदुखी ठरतात. त्या गोष्टी कोणत्या आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे पैसे खर्च करण्यावर कंट्रोल नसणे. नात्याशी निगडीत सर्वात मोठा प्रॉब्लेममध्ये मनी फॅक्टर हा सर्वात वर आहे. मनी मॅनेजमेंट करताना पैसे खर्च करण्यावर कंट्रोल ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. जोडप्यापैकी कुणा एका व्यक्तीचं अतिप्रमाणात पैसे खर्च करणं, काटकसर करण्याची सवय नसणं, उधारी घेण्याची वाईट सवय असणं अशा गोष्टी नात्याला उद्ध्वस्त करतात. या बाबतीत एका मर्यादेपर्यंत प्रेमाच्या नावाखाली लाड खपवून घेतले जाऊ शकतात, पण त्यानंतर मात्र कठोर पाऊल उचलावीच लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवरून रुसून बसणे. या गोष्टीबाबत आपण न जाणो किती लोकांकडनं ऐकत असतो की त्यांचा दिवसातील अर्धा वेळ हा जोडीदारांशी समजूत घालण्यातच जातो. असं तेव्हा दिसून येतं जेव्हा नात्यातील एखादी व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टीवरून रुसून किंवा नाराज होऊन बसणारी असते. अर्थातच प्रेमात असणारी जोडपी आपल्या जोडीदाराला हसताना पाहण्यासाठी त्याचा राग घालून त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न करणारच, पण हे जास्त काळ चालू शकत नाही. काही कालावधीनंतर तो व्यक्ती वैतागून रूढ होतो किंवा नातं तोडणंच पसंत करतो. तिसरी गोष्ट म्हणजे जोडीदाराचं डॉमिनेटिंग असणं. कोणतंही नातं तेव्हाच हेल्दी बनू शकतं जेव्हा त्यात प्रत्येक गोष्टीमध्ये समानता असेल. कुणी एकजण दुसऱ्या व्यक्तीवर हावी होऊ लागला तर आनंदी नात्याचा समतोल बिघडू शकतो. यासोबतच नातं कमजोर होऊ लागतं.
डॉमिनेटिंग लोक आपल्या जोडीदाराच्या आयुष्याशी निगडीत प्रत्येक गोष्ट आपल्या मर्जीप्रमाणे करून घेऊ लागतात. त्यामुळे जोडीदाराला असं वाटू लागतं की त्याला कोणीतरी पिंजऱ्यात कैद केलं किंवा त्याचा श्वास त्या नात्यात कोंडू लागला आहे. चौथी गोष्ट म्हणजे जोडीदाराच्या पर्सनल स्पेसचा आदर न करणे. जोडीदाराची पर्स किंवा पाकिट तपासणे, तो ती कुठे जातोय कुठे नाही हे तपासणे, न विचारता त्याच्या वस्तू वापरणं, मित्रमंडळीसोबत वेळ घालून न देणं, मोबाईल तपासणं, मोकळा वेळ फक्त आपल्यासोबतच घालवावा अशी इच्छा व्यक्त करणं, या सर्व गोष्टी थेट पर्सनल स्पेसवर परिणाम करतात. एका नात्यात एक मर्यादा ठेवणं किंवा एक बारीक रेखा आखणं अत्यंत गरजेचं असतं. हेल्दी नात्यासाठी हे अत्यंत गरजेचं असतं. वरील गोष्टी टाळा व आनंदी आयुष्य जगा. पाचवी गोष्ट म्हणजे टाईम मॅनेजमेंट. डेटवर कायम उशिरा पोहोचणं, जोडीदाराला कायम वाट पाहायला लावणं, जोडीदारासाठी वेळ न काढणं अशा गोष्टी वाईट टाईम मॅनेजमेंटची लक्षणे असतात. बहुतांश जोडपी याकडे दुर्लक्ष करतात, पण व्यवस्थित लक्ष देऊन विचार केला तर समजेल की वेळेचे नियोजन न करता आल्यानेच अनेक समस्याची सुरुवात होते व वाद जन्म घेऊ लागतात. असं यामुळे होतं कारण जोडीदार वैतागल्यामुळे संवाद टाळतो आणि संवाद टाळल्याने गैरसमज होतात व गैरसमज वाढल्याने नातं कमजोर होतं. या टिप्स नक्कीच तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.